ఆ కుర్చీని మడతపెట్టి, ఆ కుర్చీని మడతపెట్టి.
काजळ लावून आले मी आज, असं नका बघू आहो येते मला लाज. केला शृंगार आज घातलं असाच, दिसते मी भारी जाऊ अप्सरा मी खास. नखरेवाली कुठे निघाली घालून साडी लाल गुलाबी, पागल करते तुझी मोरनीशी चाल. गुलाबी साडी आणि लाली लाल लाल, दिसते मी भारी ताजा फोटो माझा काल. गुलाबी साडी आणि लाली लाल लाल, दिसते मी भारी ताजा फोटो माझा काल. झाला क्लोज आता वाईट, मान वरती ओके राईट, फोटो काढतो असा होणार ज्याने वातावरण टाईट. मस्त खुशीमध्ये बायको माझी करीन पिलो फाईट. सरा मी खास, नखरेवाली कुठे निघाली घालून.
काली असल किरत माझी देखणी सुरत, नाही हटत कुणाच्या नजरा. माझी पाठी हाय गोरी, माझं रूप लई भारी, नटे सावरी म्हणून हो गजरा. दिलबरा राजसा तुम्ही जरा बघा तरी, अशी मी मदन मंजिरी, सुबक ठेकणी लखलखते सुंदरी. अशी मी मदन मंजिरी, चटक चांदणी चमचमते अंबरी.
둥글게 둥글게 빙글빙글 돌아가며 춤을 춥시다. 손뼉을 치면서 노래를 부르며 랄라랄라 즐겁게 춤추자. 링가링가링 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 소리 소리 잡고 부르라세 즐겁게 뛰어봅시다. 둥글게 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 빙글빙글 돌아가며 춤을 춥시다. 손뼉을 치면서 노래를 부르며 랄라랄라 즐겁게 춤추자.
लगावणी केसात गजरा पांढरा आणि शुभ्र, दिसते इतकी सुंदर कोणीही होईल दंग. काळी बिंदी काळी कुर्ती घालून आली ती, बोलली अहो भेटाना नदीच्या काठीशी. होले होले आली ती माझ्या पाठी पाठीशी, बोलली अहो भेटाना नदीच्या काठीशी.
आयमरी माता, ओम नम शिवाय, शिव शंभो, हर हर.
तुझ्यामुळेच केलंय चीटिंग, आला सांगून जातो ट्रेनिंग, कॉम्पिटिशनला माझ्या पुढं नाही चालत डार्टिंग.
आमचे सर्वात वरिष्ठ खिलाडी Prakash Pangam नंबर 1ला बॅटिंगला जाणार आहेत आज. चला बॅटिंगला उतरा. जा, वा वा वा. जा बॅट घ्या.
24, 24. आणि सिद्धेश आऊट झाल्यानंतर त्याची जागा भरून घेण्यासाठी येतात ते म्हणजे ऋषिकेश. आणि चार चेंडूचा खेळ शिल्लक असेल. Right arm over the wicket. खूप चांगला फटका बघायला भेटतो आपल्याला. पुढे टाकलेला चेंडू होता, तेवढं चांगलं फील्ड इथं बघायला भेटतं. तद्वर काढलेली एक धाव. एक धाव संख्येने संघाची धावसंख्या बरं पडते. संघाची धावसंख्या झाली ती म्हणजे 17.
अभिषेक बाउंड्रीवर उभा आहे.
15 चेंडू आणि 11 धावांची गरज. फिंगर रोल केले, स्टेप आउट झालेत आणि तिकडे फुल टॉस मध्ये कन्वर्ट केला चेंडूला. एक धाव, दुसरा धावाचा प्रयत्न होता. 10.
आम्ही राहू. हा बघ.
आणि ते थोडासा आगळं वेगळं करायचा प्रयत्न होता, रिव्हर्स मारायचा प्रयत्न होता, पण प्रयत्न कुठेतरी असा दोन्ही फलंदाज इथे करतात, जास्त रिस्क घेत नाही, ते विकेट टाकत नाहीत. आणि विलास बॅटिंग शेवटचा बॉल असेल. खूप चांगला फटका आपल्याला बघायला भेटतोय ते विलास यांच्या मार्फत. फक्त दिशा दिली, पुढ्यातला चेंडू होता.
अरे बिट्टू कुठे आहे?
बिट्टू का आला?
ए बिट्टू कुठे गेला?
बिट्टू.
तो आशिष कुठे आहे?
येतो येतो येईल तो.
चला लवकर सामना चालू करा. राघव लवकर लवकर. और षटक असेल, दोन प्लेअर तुम्हाला बाहेर जाऊन लावू शकता.
1 2 3 1 2 3 4 5 6 7 8.
तीन लावले तिकडे पण आहे तो बघ, तिकडे पण एक आहे. नाही, बाहेर किती आहेत ते बघ, वेगळाच लावलेत. हो.
खूप चांगला चेंडू, खूप चांगला चेंडू.
यार
ठेवू दे, ठेवू दे. 30 बॉल आहेत.
तिसरा चेंडू घेऊन सज्ज सचिन. खूप चांगला चेंडू होता, क्षेत्ररक्षक तिथे आहे,
अरे
धाव तुषार.
फील्ड करेल तोपर्यंत एक धाव काढली.
काय आलं?
चेंडू घेऊन सज्ज होतो तो म्हणजे Sachin. Right arm round the wicket.
शिवसाईचा player आहे, शिवसाई.
ओव्हर संपायच्या अगोदर कशी घेतात?
किती प्लेअर लावले?
नाही ना, तो गेला, बबन बाहेर गेला.
अच्छा, ओके.
तिसरा चेंडू सचिनच्या मार्फत right arm round the wicket.
Temporary राहिलेला.
आणि इथे चेंडू थोडासा आपला अंगाला स्पर्श होत आहे.
तोंडावर बसेल.
स्पॉन्सर कुठे आहेत आमचे?
स्पॉन्सर
पाचवा चेंडू असेल पॉवर प्लेच्या षटकामधला. खूप शांत क्रिकेट आता बघायला भेटतं आपल्याला.
हो, कट.
आणि इथे पुन्हा एकदा
बॉल यार कसा मारतोय,
डी आहे बघतो आता.
म्हणता येईल अजूनही एक चेंडूचा खेळ शिल्लक असेल.
मस्त घ्या.
तुषार शेवटचा चेंडू पावले षटकातला.
चल
शॉर्ट आहे,
खोलवर टाकला चेंडू,
यार
शॉर्ट आहे.
चेंडू हवेत क्षेत्ररक्षक त्याच्या खाली आणि क्षेत्ररक्षक जातो, जज करतो तोपर्यंत
6 6 6 6 6. नाही,
बाउंड्री.
चेंडू जातोय.
नाही नाही नाही
खूप चांगलं क्षेत्ररक्षण आपल्याला बघायला भेटलं तिथे. तद्वर काढलेल्या दोन धावा.
चल गेला का? पहिला फोट.
शेवटच्या बॉलवरती चौकार आलाय संघाची. Right arm over the wicket.
white ball नाही भेटलाय रे. वाईट आहे ना?
नाही नाही, स्टंपवर नाही,
वाईट नाही.
खूप चांगला बॉल आपल्याला बघा.
स्टंपवर बॉल आहे.
तुमचं हे आहे ना खोलीवाला?
अँगलने आपल्याला इथे बघायला जातो, चेंडू चांगला कट
सचिन आणलाय.
नाही नाही, तुमच्या खोलीतला नाही आहे, तुमच्या खोलीतला आहे ना?
केला इथे बॉलरने. पहिला निर्धाव चेंडू येतोय. दुसरा चेंडू पुढे टाकलेला चेंडू होता, चेंडू हवेत जातो, क्षेत्ररक्षक त्याच्या खाली जज करेल तद्वर काढलेली एक धाव.
शॉर्ट आहे. अरे यार, दोन धावा, दोन धावा.
दुसऱ्या धावेचा प्रयत्न होता आणि रनआउटची तर संधी असेल आणि ते काय होतंय थोडासा.
वा,
अरे
वाईट.
खूप चांगला चेंडू होता, सबमरीन डिलिव्हरी आपल्याला बघायला भेटते.
यार तेजस मार यार.
चेंडू जसा
थांबा थांबा थांबा.
एक मिनिट थांबा.
मोबाईल नंतर घे बोलव.
ये बाटी बाटी ओमकार बाटी
ते सारखे विकेट किपर चेंज करतायत.
करू शकतात, विकेट किपर करू शकतो.
पाचवा चेंडू घेऊन सज्ज होते तो म्हणजे आदिनाथ.
आपला एकच आहे, आपला एकच आहे. अरे पण हा बॉलिंगला जाईल तर कोण करणार?
9 बॉल 11 झाले.
अरे यार काय
खूप चांगला चेंडू, खूप चांगला चेंडू मध्ये देत नाहीये चेंडू.
कोण? तुषार.
खूप चांगला चेंडू होता, चेंडू हवेत आहे, तिथे जातो क्षेत्ररक्षक तिथपर्यंत येईल, फील्ड करेल तर बॉल चालू होतो.
गेली, कॅच गेली. दोन दोन झाले.
नो चेंडू आपल्याला इथं पंच दंडित करत.
आपला जय हनुमान संघ फर्स्ट टाइम पार्टिसिपेट केलेले, जे इरेग्युलर, जे रेग्युलर खेळत नाही अशा प्लेयर्सना घेऊन.
कृपया 12th man
तर पहिला सामना आमचा झालेलाच, चांगला सामना झाला, चांगलं पार्टिसिपेट केलं आणि जिंकू शकलो नाही, पण नेक्स्ट टाइम मला आयडिया आली की कसं खेळावं लागेल. तर नेक्स्ट टाईमसाठी सर्व प्लेयरचे आभार मानतो मी. नेक्स्ट टाईम ते त्यांनी पार्टिसिपेट करावं.
ती त्या दिवशी मस्त बॉल तो डायरेक्ट ह्याच्यातच जात
bowler name please.
ही आपली टीम आहे.
आहेत, डायरेक्ट बॅटवर जातात बॉल.
2 बॉल 3 धावा पाहिजेत. प्रेक्षक फुल बघतायत मॅच. 2 बॉल 3 धावा.
सुंदर असा टोळाला चेंडू आणि 2 धावा आले आहेत. खूप इंटरेस्टिंग अशी मॅच चालू आहे.
एक बॉल एक,
1 बॉल 1 रन पाहिजे.
एक बॉल एक.
आई सगळी काय मॅच आली यार.
बघूया कोणत्या साईडला जातोय मॅच.
काय वाटतं कोण जिंकेल?
मला वाटतं साईनाथ मित्रमंडळ जिंकणार आहे असं मला डाऊट आहे.
बघा मया कमबॅक करतोय की सागर मारतोय विनिंग शॉट.
काय वाटतं?
Batting team.
Sainath FC.
जर मयाने हा बॉल डॉट काढला आणि विकेट घेतला तर कल्पेश गावडे यांच्याकडून 5000 रुपयाचं पारितोषिक आलंय.
ठीक आहे. <laughs>
डॉट काढला आणि विकेट घेतला तर.
नाही नाही बसून पण करेन ना.
भाई काय वाट लागेल ना, हे होईल पूर्ण.
एक नंबर कल्पना आकडा घातला तिकडे.
मयासाठी ही सुवर्ण संधी आहे. जर समजा हा बॉल डॉट किंवा विकेट आला तर ह्या बॉलला कल्पेश गावडे यांच्याकडून 5000 रुपयाचं पारितोषिक आलंय.
सगळे जवळजवळ राहिले.
मॅच झाली मस्त आहे.
खूप इंटरेस्टिंग अशी मॅच चालू आहे.
एक नंबर हा, वसूल झाले पैसे. थांबलो त्याचे वसूल झाले पैसे. धाव आता
आता एक मारणार सोडून द्यायचं.
नाही ते तो सुटणार धावत, नॉन स्ट्रायकर सुटणार धावत बॉलर बरोबर ती.
कर मारणार आहे तो एक सुटणार डायरेक्ट.
भाई तो शॉर्ट लेगला पण उभा केला.
आणि सागर यांनी विनिंग शॉट मारल्यावर इंदाब यांच्याकडून 1000 रुपयाचं पारितोषिक आलंय.
होय, माझा तो वाचला बघ, हा तो स्टंप वाचला बघ, व्हिडिओ टाकली आहे.
हां हां
माझा स्टंप वाचला, बघितले नाही व्हिडिओ?
ह्याचा विकेट घेतला असं आहे का तो?
विकेट हा होता विकेट
हा रे, ह्याचा विकेट घेतला तो व्हिडिओ आहे काय?
ओव्हरच्या आधी वाचला.
हा आवडचा विकेट घेतला ना, त्याचा व्हिडिओ आहे काय?
खूप इंटरेस्टिंग अशी मॅच चालू आहे.
बघतो मी, त्याने पाठवले आहेत.
हा, त्याच्यात बघ असेल तर.
काढणार रे तो एक रन.
कृपया समोर जे खेळाडू उभे आहेत त्यांना विनंती आहे, त्यांनी स्वतःला सांभाळायचं आहे.
भाई कसे लावलेत ब.
हा.
एक रन पाहिजे, नाही लागायचं धावणार तू.
बॅट्समन येत नाही.
कशाला?
अंपायर्सनी जरा चालू करा मॅच. चला लास्ट बॉल, एक बॉल एक रनची आवश्यकता साईनाथ एफसी यांना.
एक बॉल 2 run. Sainath FC 11 versus BBC. Sainath 11चा बॅट्समन.
आणि
होय पोचला पोचला भाई, पोचलाय.